रामकृष्ण जय गजानन.
जय गजानन.
आज आम्ही श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर जो पालखी सोहळा आहे गजानन महाराजांच्या पादुकांचा, तो पालखी सोहळा कळंब या ठिकाणी आलात आणि आपला आपला परिचय सांगा.
अ, मी प्रशांत प्रभाकर निन्नाळ, अ, राहणार कळंब.
हम्म. हो.
अ, दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी गजानन बाबा पादुका संस्थांची पालखी आमच्या घरी आलेली आहे आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
हम्म. तर पालखी जेव्हा तुमच्याकडे येते, अं, म्हणजे आपल्याकडे पालखी येणार तेव्हा तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आम्ही अगदी महिन्यापासून पालखीची वाट बघत असतो, तयारी करत असतो. पालखी येणार म्हटलं की कुणीतरी आपला आपल्या घरी येणार आहे असं वाटतं, त्यामुळं खूप आनंद होतो आणि आम्ही आतुरतेनं वाट बघत असतो.
मुंडगाव या पादुका आहेत, त्या पादुकाबद्दल तुम्हाला मनात काय वाटतं?
अ, मुंडगावच्या ज्या पादुका आहेत त्या पादुका अ, श्रींच्या महाराजांच्या मूळ पादुका असल्यामुळं अगदी त्याबद्दल आमच्या मनामध्ये खूप श्रद्धा आहे आणि पादुका आल्या म्हणजे खुद्द गजानन बाबाच आमच्या घरी येत आहेत असं आमच्या मनामध्ये आम्हाला नेहमी वाटतं, त्यामुळे खूप आनंद होतो आम्हाला.
जय गजानन.
नाव सांगा.
मी पुष्पा प्रशांत निनाळ, कळंब.
हम्म. बरं. तर अ, तुमच्याकडे पादुका आल्यात, पादुकांची पूजा होते, वारकऱ्यांना तुम्ही जे अल्पोपहार देता, तर वारकरी तुमच्या घरी अल्पहार घे अल्पोपहार घेत असताना तुमच्या मनात भावना काय निर्माण होते?
अगदी खूप आनंद होतो, आम्हालाही होतो आणि आमच्या गल्लीतली जी मंडळी आहे ती सुद्धा या प्रसंगाचा या प्रसंगाची खूप आतुरतेने वाट बघत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
हे अल्पोपहार देण्यासाठी मॅडम कधी येणार आहे पालखी, आ, सगळेजण आतुरतेने वाट बघतात आणि सर्व मदत करतात आणि त्यांच्या मदतीनंच हा अ, सोहळा निय- नियमितपणे चालू आहे.
हम्म. हम्म. तर अ, हा जो आपण आपल्याकडे दिंड्यांचा दिंडीचा जो काही अल्पहाराचा आणि कार्यक्रम ठेवत आहात, या अल्पहारामध्ये वारकरी जेव्हा तुमच्याकडचा म्हणजे अन्न सेवन करतात, अन्न सेवन करत असताना तुमच्या मनात काय भावना निर्माण होते?
अ, सर्वजण म्हणतात अन्नदान श्रेष्ठ आहे, ज्ञानदान श्रेष्ठ आहे. ह्या सगळ्या काही ही सगळी जी दानं आहेत हे वेगवेगळे दान आपण देतो.
हम्म. हम्म.
या दानापैकी एक दान अन्नदान आमच्याच्यानं होत नाही, कारण आम्ही अ, सर्व्हिसला असल्यामुळं बाकीच्या काही आमच्या सेवा आमच्याकडनं घडत नाही. परंतु दरवर्षी नित्य नियमानं हा प्रसंग आमच्याकडे येतो आणि त्यानिमित्तानं थोडंसं काहीतरी फुलाची पाकळी अन्नदानाची होते आणि त्यामुळे खूप आनंद होतो.
तर या पादुका तुमच्याकडे येतात, तर निश्चित आतापर्यंत आपण संत गजानन बाबा बघितले नाहीत, ऐकलेत, पण बाबांनी दिलेला मुलगाला जो फार मोठा एक वारसा आहे किंवा ठेवा आहे, तो ठेवा खूप मोठा आहे.
हो.
आणि ज्या पादुकांना महाराजांचा हस्तस्पर्श झाला, पदस्पर्श झाला, महाराजांनी दिलेले आहेत, याचा अर्थ पादुका रूपाने महाराज आपल्या घरी प्रत्यक्ष येतात. आणि संत गजानन बाबा असे आहेत की प्रत्येक भाविकाची जी कामना असेल, इच्छा असेल, हे पूर्ण करतात. कारण सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा.
हो सर, एक प्रसंग सांगू का?
हो, हा
काय झालं होतं, आम्ही जेव्हा इथं नवीन आलो होतो राहायला आणि बरेचसे कमी होतं, म्हणजे लोकांचा रहिवास कमी होता, नुकतंच डेव्हलप एरिया होता आणि लोक म्हणायचे या एरियामध्ये पाणी लागत नाही, बोर वगैरे घेऊ नका.
हम्म, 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 हम्म,
परंतु झालं काय की आम्हाला आवश्यकता होती बोरची, कारण नळाचं पाणी आमच्या वेळेला येत नाही.
हम्म,
मग करावं तर काय करावं, मग सरांना म्हटलं आपल्याकडे जे पैसे आहेत ते आपण गजानन बाबाला दान दिले म्हणून बोर घ्या, लागलं पाणी ठीक आहे, नाही लागलं तरी ठीक आहे, परंतु पाणी जर लागलं तर गजानन बाबा मी तुमच्यासाठी एक हौद जनावरांना ठेवील आणि नित्य नियमानं आम्ही तो हौद पण भरतोय, कारण ईश्वरानं आमची इच्छा पूर्ण केली. इतकंच नाही, ज्या एरियात पाणी लागत नव्हतं त्या एरियामध्ये अगदी आम्हाला चाळीस फुटापासून पाणी लागलं.
हम्म,
आमचं बोर फक्त अडीचशे फूट आहे आणि आज तागायत ते सुरू आहे आणि आमची सुद्धा सेवा ती सुरू आहे.
हम्म. महाराजांच्या जीवन कार्यामध्ये लीला अनंत केल्या बंकट सदा असे, पेटविली तो अग्नी वाचून चिलमेस, क्षणात आणले जीवन निर्जल ऑफिस आणि केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा वास.
सदनासे जीवन निर्जल वापिस गर्वाचा नाश.
तर महाराजांचं चरित्र हे अतिशय महान आहे आणि महाराज ज्याच्यावर कृपा करतात आणि खरोखर ते रंकाचा रावच करतात, रावाचा रंक शक्य करत नाहीत. कारण महाराजांच्या पूर्ण जीवन कार्यामध्ये महाराज कोणाला एकदम रागावलेत तरी ते कृपा म्हणून रागावलेत.
हम्म, हम्म.
संतांचा रागावणे कृपेसाठी असते. ज्याप्रमाणे किती एखादी आई तिच्या लेकरामध्ये अरे उन्हात मेल्यापेक्षा घरातून मर, कारण मा मर हा शब्द आई कधीच म्हणजे मुलाबद्दल नाही करू शकत नाही, ऐकू शकत नाही.
हम्म, हम्म. त्या अर्थानं नसतो. बरोबर.
पण ती रागात जेव्हा असते तेव्हा ती म्हणते उन्हात मेल्यापेक्षा सावलीतून मर. अशा प्रकारे संत गजानन बाबा यांनी प्रत्येक कृपाच केली, अनेकांना कृपा केली. तर आज या ठिकाणी कळंब या ठिकाणी तुमच्या निनाळ परिवाराला संत गजानन बाबा सदैव सुखी ठेवो, आनंदी ठेवो, तुमची भरभराटी हो. आणि अशा प्रकारे तुम्ही वारकऱ्यांना जो काही एक अल्पहार देता तर हा निश्चित गजानन बाबांनी स्वीकार केला. वारकरी भोजन करतो याचा अर्थ देव भोजन करतो बरं का, जे हा तुमचा भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचला.
तुम्हालाही अ, म- म्हणजे त्या निमित्तानं आपण सर्वांना असं म्हणेल की आपणही दरवर्षी यावं, गजानन बाबांनी ही सेवा आमच्याकडून आजन्म अ, घडवून घ्यावी आणि आम्हीही त्या आमच्या पद्धतीनं फुल नाही फुलाची पाकळी जसं जमेल तसं आम्ही करूच. गजानन बाबांच्या माझ्या आयुष्यातल्या महाराज सांगायला जर लागलो तर अ, वेळ कमी पडेल. इतके प्रसंग अगदी छोटे छोटे सुद्धा आणि मोठे मोठे सुद्धा. छोटा म्हणजे निघून गेलेली बस परत मिळावी यापासून ते मोठा म्हणजे माणूस मृत्यूच्या दाढेतून परत यावा इथपर्यंतचे अनेक अनुभव आहेत.
हा.
बाबांनी मला मला अपेक्षेपेक्षा जास्त दिले. तर बाबांच्या चरणी एवढीच इच्छा आहे की त्यांनी असाच कृपाशीर्वाद राहू द्यावा आणि आमची सेवा अशीच घडत राहावी, एवढंच गजानन महाराजांच्या चरणी आमची विनंती आहे.
निश्चित बाबा कृपा करतील. जय गजानन, जय हरी, रामकृष्ण हरी.
जय गजानन, जय गजानन. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.